नमस्कार मित्रांनो, जय जय स्वामी समर्थ. प्रत्येकाच्या मनात काही ना काही इच्छा असते, यशाची, समाधानाची, स्थैर्याची किंवा आयुष्यात पुढे जाण्याची. पण अनेकदा प्रयत्न करूनही इच्छा पूर्ण होत नाही आणि मन निराश होतं. अशावेळी स्वामी समर्थांचे तत्वज्ञान आपल्याला योग्य दिशा दाखवतं. स्वामी सांगतात की इच्छापूर्ती ही केवळ मागण्यावर नाही, तर श्रद्धा, संयम आणि प्रामाणिक कर्मावर आधारित असते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्वामी समर्थांच्या इच्छापूर्ती विचारांमागील खरा अर्थ, त्यामागचं तत्वज्ञान आणि ते आपल्या जीवनात कसे सकारात्मक बदल घडवू शकतात हे या विचारांमध्ये समजून घेणार आहोत. हा विचार शेवटपर्यंत ऐका आणि स्वामींच्या कृपेवर पूर्ण विश्वास ठेवा. जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचे तत्वज्ञान आपल्याला हे शिकवते की इच्छा पूर्ण होण्यासाठी फक्त मागणं पुरेसं नसतं, तर मन, कर्म आणि श्रद्धा या तिन्हींचा समतोल आवश्यक असतो. स्वामी म्हणतात, जेव्हा इच्छा शुद्ध असते आणि तिच्यामागे स्वार्थ नसतो, तेव्हा ती इच्छा पूर्ण होण्याचा मार्ग आपोआप खुला होतो. कारण शुद्ध मनातून निघालेली प्रार्थना कधीही व्यर्थ जात नाही. इच्छापूर्तीसाठी संयम हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. घाई केली की मन अस्थिर होतं आणि अस्थिर मन योग्य निर्णय घेऊ शकत नाही. स्वामी समर्थ संयम शिकवतात, कारण योग्य वेळ आल्यावर कृपा आपोआप प्रकट होते. स्वामी समर्थ हेही सांगतात की आपण कर्मावर लक्ष केंद्रित करावं. फक्त इच्छा धरून बसण्यापेक्षा त्या इच्छेसाठी प्रामाणिक प्रयत्न केले तर स्वामींची कृपा निश्चित मिळते. कर्म आणि कृपा हे एकमेकांपासून वेगळे नाहीत. इच्छा पूर्ण न झाल्यास निराश होऊ नये. कधीकधी जे आपण मागतो ते आपल्या भल्यासाठी नसतं. स्वामी समर्थ त्यावेळी आपल्याला योग्य दिशा दाखवतात, जरी ती आपल्याला उशिरा समजली तरी. श्रद्धा ही इच्छापूर्तीची खरी चावी आहे. स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवला की भीती कमी होते आणि मन अधिक स्थिर होतं. स्थिर मनातूनच योग्य इच्छा जन्माला येते. शेवटी स्वामी समर्थ हेच शिकवतात की इच्छा पूर्ण होणं हेच अंतिम ध्येय नसून त्या प्रवासात आपण कसे घडतो हे अधिक महत्त्वाचं आहे. जे स्वामीवर विश्वास ठेवतात त्यांचं जीवन योग्य मार्गानेच पुढे जातं. जय जय स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.